आदरणीय आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या येण्यानेच एक नवचैतन्य कार्यकर्त्यांमध्ये, लोकांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तशी आज चौथी भेट आहे त्यांची. स्वाभाविकपणे मला वाटतं एक उत्साह लोकांमध्ये दिसतो, संचारलेला आहे आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित राहतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
मी तर किती भाग्यवान आहे बाबा, माझ्या विरोधात मोदी साहेब येतात म्हणल्यावर आयला काय आपले पण आहे का नाही काहीतरी आहे राव असं वाटायला लागलं मला. एका मास्तरच्या पोराच्या विरोधात प्रचाराला मोदी साहेब, योगी साहेब, गडकरी साहेब, राज्याचे सगळे मुख्यमंत्री, राज्याचं निम्म मंत्रिमंडळ आपल्या विरोधात प्रचाराला येतं म्हणल्यावर आहे का नाही, म्हणजे गरिबांची ताकद आहे का नाही काय?
Saksham News 24.